राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी 2 दिवसापूर्वी धाराशिव आगाराला तब्बल 50 नवीन ST buses दिल्या आहेत. सध्या सांगोला ST आगारातून फक्त 48 गाड्या धावतात. परिणामी तालुक्यातील STची सेवा पूर्णपणे कोलमडली. सांगोला आगाराला नवीन बसेस कधी मिळणार हा सवाल तालुकावासियांमधून उपस्थित केला जातोय. महायुतीची सत्ता येताच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच परिवहन मंत्र्यांकडून राज्य परिवहन महामंडळाला ऊर्जित अवस्था देण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून सोलापूर जिल्ह्याशेजारी असलेल्या धाराशिव जिल्ह्याला परिवहन मंत्र्यांनी तब्बल 50 नवीन ST buses उपलब्ध करून दिल्या आहेत. या 50 बसेसपैकी धाराशिव आगारासाठी 10, तुळजापूर आगारासाठी 10 व कळंब आगारासाठी 5 अशा एकूण 25 बसेस पहिल्या टप्प्यात सुपूर्द करण्यात आल्या आहेत. सांगोला ST आगाराची अवस्था सद्यस्थितीला अत्यंत वाईट आहे. सांगोला आगाराकडे उपलब्ध असलेल्या 50 ST बसेसपैकी फक्त 48 बसेस प्रत्यक्षरित्या रस्त्यावर धावतात. या 48मधीलही निम्म्याहून अधिक बसेस जुनाट आहेत. त्या कधीही बंद पडतात. प्रवाशांचा खोळंबा होतो आणि ST आगाराची नाचक्की होते. भौगोलिकदृष्ट्या सांगोला तालुका विस्तीर्ण आहे. तालुक्याच्या प्रत्येक टोकाचे अंतर हे इतर तालुक्याच्या दृष्टीने जास्त आहे. परिणामी तालुक्यात दररोज 21,700हून अधिक किलोमीटरचा प्रवास सांगोला आगारातील ST buses करत असतात. यामध्ये लांब पल्ल्याच्या 14 फेऱ्या, मध्यम लांब पल्ल्याच्या 26 फेऱ्या, ग्रामीण भागात 244 फेऱ्या, शालेय फेऱ्या 43 अशी एकूण सांगोला आगाराची परिस्थिती आहे. सांगोला ST आगाराकडे गरजेपेक्षा अत्यंत कमी बसेस उपलब्ध आहेत. या उपलब्ध असलेल्या बसेसद्वारेच ही परिवहन सेवा देण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र यातील बहुतांश गाड्या जुनाट असल्याने सातत्याने त्या रस्त्यातच बंद पडतात. पुरेशा प्रमाणात बसेस नसल्यामुळं आगारातून दुपारनंतर सुटणाऱ्या कोणत्याही गाडीला वेळापत्रक पाळता येत नाही. दुसऱ्या बाजूला जादा उत्पन्न देणाऱ्या अ वर्गातील गाड्यांनाही वेळापत्रक नसल्यामुळं आगाराच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट होताना दिसते. दुपारी 12 नंतरच्या गाड्या तब्बल 2 ते 3 तास उशिरा धावतात. परिणामी ग्रामीण भागातील विविध गावांमध्ये जाणाऱ्या मुक्कामी गाड्याही वेळेत पोहोचू शकत नाहीत. यामुळे प्रवाशांचा मोठा खोळंबा होताना दिसतो. सांगोला आगारातून नराळे, वाळेखिंडी, गावडेवाडी, मंगेवाडी, खवासपूर, जत, कोंबडवाडी, विजापूर आदी ठिकाणी मुक्कामी बसेस जातात. या मुक्कामी बसेस वेळेत पोहोचू शकत नसल्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे.
मागील महिन्यात घडलेल्या काही घटनांमुळं सांगोला आगार बदनाम झाले. सांगोला आगाराची एक ST बस मोहोळजवळ पेटल्यामुळं ती बस जळून खाक झाली. या बसमध्ये अग्निशमन यंत्रणा नसल्याचंही समोर आले. तर दुसरीकडे एकाच बसचा कडलास आणि पाऱ्याजवळ ब्रेक फेल झाल्यामुळं एक मोठा अपघात होता होता वाचला. जवळे गावातही एक ST बस चालक दारू पिऊन वाहन चालवत असल्यामुळे प्रवाशांनी ही गाडी रोखून धरली आणि त्यावेळेसही सांगोला आगार प्रकाश झोतात आलं. सातत्याने घडणाऱ्या अशा घटनांमुळे सांगोला आगाराविषयी नकारात्मक भावना प्रवाशांच्या मनामध्ये निर्माण होताना दिसत आहे. या सर्व परिस्थितीचं महत्त्वाचं कारण म्हणजे सांगोला आगारावर प्रशासकीय नियंत्रण ताकदीनं होणं गरजेचं आहे. तसं होताना दिसत नाही. सांगोला आगाराकडे पुरेशा प्रमाणात ST buses उपलब्ध नसल्यामुळं प्रवाशांना चांगली प्रवासी सेवा देताना या आगाराची दमछाक होताना दिसत आहे. धाराशिवला 50 बसेस मिळत आहेत आणि इकडं सांगोल्याची परिवहन सेवा उद्ध्वस्त होताना दिसत आहे. सांगोला आगाराला पुरेशा प्रमाणात ST buses कधी मिळणार हा सवाल तालुक्यातील जनतेच्या मनात आहे. याच प्रश्नाच्या अनुषंगानं आम्ही राज्य परिवहन विभागाच्या सोलापूर आगाराचे विभागीय नियंत्रक गोंजारी यांना काही सवाल केले, त्यांच्याकडून काही माहिती जाणून घेतली. ते नेमके काय म्हणतात पाहूयात.
परिवहन मंत्र्यांनी धाराशिवला 50 ST buses दिलेत सर, नवीन बसेस.
बरं.
आपल्या जिल्ह्यासाठी काय मागणी आहे किंवा काय तसं काय प्रक्रिया सुरू आहे का?
नाही, आपली तर मागणी आहे सेंट्रल ऑफिसला 101 बसेसची आहे.
बरं, मग त्याच्यात काय सकारात्मक आहे का सर प्रतिसाद मंत्र्यांकडून?
नाही, ते सेंट्रल ऑफिस ठरवतं साहेब, सेंट्रल ऑफिसकडून होतात ते गोष्टी, मध्यवर्ती कार्यालय.
बर बर बर. आता विषय असा आहे की मी सांगोल्यातनं बोलतोय सर.
हं.
सांगोल्यामध्ये पण बऱ्याचशा गाड्या खराब झालेल्या आहेत ज्या उपलब्ध आहेत त्यातल्या, आणि फेऱ्या अनेक कॅन्सल करायची वेळ येते बसेस उपलब्ध नसल्यामुळं.
हो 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 हो.
तर सांगोल्याची पण खूप मोठी मागणी आहे सर, सांगोल्यालाही बसेस मिळाव्या.
बरोबर.
मग जर तसं काही प्रपोजल असेल तर तुम्ही प्राधान्य देणार आहात ना सांगोल्याला?
सर्वच तालुक्यांना प्राधान्य आहे डेपोंना, एकट्या ह्याच्यासाठी म्हणून नाही. मी जसं म्हणलं तसं 100 गाडी कमी आहे डिव्हिजनला आणि सर्वच डेपोंना गाडी कमी आहे.
बर बर
सगळ्यांना 10, 12, 15 गाड्या कमी आहेत ॲव्हरेजमध्ये.
बर बर बर. ओके सर, धन्यवाद. Thank you, thank you.
Okay.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.